रुपये काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास जीवन ही कविता वि.स. खांडेकर यांची आपणापुढे सादर करणार आहे. ते पहा. आता वि.स. खांडेकर हे वृत्तपत्रीय लेखन, ग्रंथ संपादन क्षेत्रातही त्यांनी आपला ठसा उमटवला होता. आणि खांडेकरांच्या कथेमध्ये रचना कौशल्य आणि तंत्र निपुणता आढळून येत नाही, पण कथालेखनातून व्यक्त होणारे जीवन दर्शन आणि ध्येयनिष्ठ वाचकांना असे प्रभावित करते. म्हणूनच वि.स. खांडेकरच्या कादंबऱ्या, कथालेखन, कविता असं ध्येयवादीच असतं. आणि त्यांचे ते विष्णू सखाराम खांडेकर म्हणजे काय, तर हे जीवनवादी लेखक म्हणून ओळखले जातात. तर यांची जीवन कविता मी आपणापुढे सादर करते. आता आपलं जीवन घ्या ना, आपल्याला किती कष्ट करावे लागतात, दिवसभर घाम गाळावा लागतो, शेतामध्ये म्हणा, नोकरी करताना म्हणा, अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. परंतु आपण काही मरून जात नाही. नाही, आपल्याला असं वाटतं तरी आपण जीवन जगावं, कारण कधीतरी असा मानवाचा जन्म मिळतो. तो कोणत्याही माणसाला कितीही कष्ट असो, दुःख असो, संकट असो, त्याला मरावंसच वाटत नाही, त्याला जिवंतच राहावंसं वाटतं. असं आपलं आपण जन्माला आलो म्हणजे आपण त्या जीवनाला कसे बांधले जातो. आणि जीवन आपल्याला खूप प्रिय आहे. जरी भुकेलं राहिलं तरी नाही, चांगलंच आहे आपलं जीवन. जरी काही दुःख असलं, नाही नाही, मी तर चांगला मजा करतो आहे. म्हणजे जीवनापुढे आपण हार न मानता कोणत्याही परिस्थितीत आपल्याला जीवन जगणे म्हणजे अत्यंत महत्त्वाचं वाटतं आणि आनंददायी वाटतं. तीच कविता वि.स. खांडेकर यांची जीवन ही आपणापुढे सादर करीत आहे, ती पहा. माणूस हा झाडासारखा आहे, माणूस हा झाडासारखा आहे, तो सुखासुखी वठत नाही, तो सुखासुखी वठत नाही, तो ओलावा शोधत राहतो, तो ओलावा शोधत राहतो. त्याचं खरं प्रेम जीवनावर, त्याचं खरं प्रेम जीवनावर. मग ते जीवन किती विद्रूप असो, आणि कितीही भयंकर असो, मग ते जीवन किती विद्रूप असो आणि किती भयंकर असो, कारण मृत्यूनंतरच्या अंधारात, कारण मृत्यूनंतरच्या अंधारात कुठलीही चांदणी चमकत नाही. मृत्यूनंतरच्या अंधारात कुठलीही चांदणी चमकत नाही. मृत्यूनंतरच्या अंधारात कुठलीही चांदणी चमकत नाही. हे तो मनोमनी जाणतो. आपण जर मेलो तर कुठली चांदणी चमकते का? नाही. तर कारण आपण मृत्यूनंतरच्या अंधारात कुठलीही चांदणी चमकत नाही, हे तो मनोमन जाणतो, हे तो मनोमन जाणतो. तर अशा प्रकारचे आपण जीवन जगताना कोणत्याही माणसाला जीवन खूप प्रिय असतं. हे ह्या जीवन कवितेतून आपल्याला बोध घेण्यासारखं आहे की माणूस जीवनावर खूप प्रेम करतो. तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनावर प्रेम करा. कितीही संकट येवो किंवा आनंद असो किंवा विद्रूपणा येवो, त्या जीवनापुढे हार मानायची नाही आणि आपलं जीवन कंठतच राहायचं. हा जीवन हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.